तर नमस्कार, मी प्रियंका स्वामी भक्त चॅनलमध्ये स्वागत करते. तर ताईंनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं पहा, आज सकाळी सकाळी कुठं निघाले मी. कालचं दुपारचं हा व्हिडिओ म्हणजे बड्डेच्या दिवशीचा. तर हा व्हिडिओ बुधवारचा आहे. बुधवार आणि गुरुवार दोन्ही मिक्स व्हिडिओ येत आहे. तर आज चालले होते बाहेर, तसंच मला बसमध्ये प्रत्येक वेळेला पाठीमागच जागा भेटती. तर इथं फ्रेंडला घेऊन आले होते बसस्टँडला सोडायला. तर ही पहा कशी आली मला सोडायला, हाय करती. तिला बोलवलं की येती. तशा माझ्या सगळ्या फ्रेंड माझ्या कामं पडतात. तर इथं आले तर आहोंना छान असा बुके घ्यायचा होता. तर बीडमध्ये जेवढा छान बुके भेटतो तेवढा गेवराईला भेटत नाही. तर इथं संध्याकाळची तयारी पहा, सुंदर असा केक बनवून घेतला होता. तो बी तुम्ही आत्ता पाहिलंच असेल. माझी फ्रेंड ज्या कोणी गेवराईमधून मला जर पाहत असतील तर त्यांनी अवश्य असे केक ऑर्डर करावं अशी माझी इच्छा. खायला खूप छान लागतात. ही कोणता म्हणजे आपला जाहिरात नाही आहे, पण माझ्या फ्रेंडकडून मी बनवून घेत असते. तर आहोंचा बड्डे घरीच सेलिब्रेशन केला, कारण आईचं खूप दुखत असल्यामुळं तिला हॉटेलला गेलेलं जमलं नसतं आणि सध्या थंडीचं वातावरण आहे. साध्या सिंपल पद्धतीमध्ये आहोंचा बड्डे घरीच साजरा केला. तर चला, सासूबाईला बोलवलं होतं, पण त्यांची काही इच्छा नव्हती गारेची येण्याची. नाही म्हणलं तर मी विषय सोडून दिला, कारण कधी कधी काही गोष्टी अशा असतात की एखाद्याच्या मनाविरुद्ध बळच आणलं तर मग ते म्हणजे त्या माणसाला बरोबर वाटत नाही. तर माझे पप्पा आणि आई मनानेच म्हणले होते आम्ही येतोय म्हणून. तर भैया आला होता, त्यामुळे हे तिघंजणं बड्डेला आले आणि आम्ही सगळ्यांनी मिळून साध्या सिंपल पद्धतीमध्ये आमच्या आहोंचा माझ्या बड्डे घरीच सेलिब्रेशन केला. तर इथं माझा भाऊ राया म्हणत होता की <laughs> ते म्हणत होते थोडा घे, तर तो म्हणला तुम्ही खाऊ नका, मी हाई खायला, थोडासा नुसता फोटो काढूस तर केक धरा. मला खूप हसायला आलं बघा कसे सगळे हसत होते. आणि हा आनंदाचा क्षण तो सुद्धा आता बाहेर असतो आणि तेवढ्या वेळेत वेळ काढून तो सुद्धा आला. तर चला, असं साध्या सिंपलमध्ये सगळ्यांनी फोटोशूट केले, केक कापला आणि मी सकाळीच ओवळलं होतं त्यांना, म्हणून काय रात्री परत ओवळलं नाही. तर इथं पहा सगळेजण नंबर नंबरनी बुके देत आहेत. तर चला, असा होता आजचा बड्डेचा व्हिडिओ. तर हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. तर आज आहे गुरुवार, मात्र सकाळची पूजा करायच्या आत मी कुठं निघाले तर स्वामींच्या दरबारात. स्वामींचं बोलवणं आल्याशिवाय आपण दरबारात जात नाही. सकाळी उठले आणि सकाळचे काम आवरूपर्यंत आठवणीतच नाही आज गुरुवार आहे, नाही तर रात्री लवकर उठले असते, अभिषेक वगैरे सकाळी दिवस उगायच्या आत झाला असता. तर आज गुरुवार होता. जे नगर परिषदमध्ये ज्यांची निवडणूक झाली पवारताई, त्या आज आरतीला येणार होत्या 10:30च्या, म्हणून इथं सुंदर अशी दारात रांगोळी काढून घेतली होती केंद्राच्या. अगदी प्रसन्न केंद्र केलं होतं दोन ताईंनी. तर इथं आले, प्रदक्षिणा घातल्या आणि सकाळच्या 8ची आरती झाली गुरुवारची. आता इथून पुढचे जे घरचे कामं राहिले ते सुद्धा तुमच्याशी शेअर करते.
तर हे पहा, स्वामींचं बोलवणं आल्याशिवाय आपण दरबारात येत नाही आणि दरबारात येऊन स्वामींच्या सेवेत गुंतत नाहीत. तर स्वामींची इच्छा असेल तरच आपण दरबारात येऊ शकतो. परत परत तेच सांगते मी. तर इथं पहा, उंबरठ्याला लेपन देत आहे. तर आज आहे गुरुवार. तर गुरुवार म्हणलं की त्या दिवशी लेपन दिलंच पाहिजे. तसं तर मला दररोजच लेपन द्यायला आवडायलं, कारण खूप छोटे छोटे अनुभव येतात जीवनामध्ये. खरंच ताईंनो, लेपन हे दररोज कसं का होईना घाईघाई द्यायचं आणि ही जी काही कुंकाची स्वास्तिक आहे ती काढायची, हळदी कुंकू द्यायचं आणि त्याला अक्षदा व्हायच्या. तर आज गुरुवार निमित्त स्वामींचा अभिषेकसुद्धा असतो सकाळी. तर इथं मी स्त्री सुक्त आणि पुरुष सुक्त घेतलं नाही, तर श्री स्वामी समर्थ एक माळ घेतली आणि अभिषेक केला. जे आहे तेच तुमच्याशी शेअर करते. तर ही गळती सुंदर अशी मोठी गळती मी घरीच बनवली आणि हे स्टँड विकत आणलेलं आहे. स्वामींचा अभिषेक चालू होता, मात्र पाणी कोमट केलं होतं, खूप थंडी आहे सध्या. आणि इथं पहा, खूप छान फुलं होते झेंडू <laughs> आपले झेंडूचे काही आणि गुलाबाचे, त्याचं नाव गुरु काढलं. चला म्हणलं काहीतरी आज पूजा वेगळी करावं आणि मनाला व घराला सुद्धा प्रसन्न वाटेल असं. गुरु नाव छान आलं. आधी पाकळ्याचं तयार केलं होतं, मात्र पाकळ्यांनी काय तयार झालंच नाही. त्यामुळं मी तुम्हाला सगळ्यांना सांगते, स्वामी सेवा मोडकी तोडकी कशी काही करा, पण स्वामी सेवा करा. स्वामी केंद्रात जा, स्वामींना दुःख शेअर करा आणि सुखाचं मागणं मागा. स्वामी बसलेले आहेत आपल्याला सुख देण्यासाठी, आपण त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत आणि स्वामींनी जे काही सुख आपल्या पशी आपल्याला देणार आहेत त्या सुखाचं कारण आहे सेवा. सेवा केली की सुख हे भेटतंच. तर चला, आज गुरुवार निमित्त असा होता आजचा व्हिडिओ. स्वामींचा शृंगार केला, छान असं पिवळं वस्त्र घातलं, टोपसुद्धा पिवळा घातला आणि खालचं जे आसन आहे ते सुद्धा पिवळंच आथरलं. तर आजचा असा होता साधा सिंपल व्हिडिओ. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर ताईंनो प्लीज लाईक करा. श्री स्वामी समर्थ कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा.